कोकण, जिथं निसर्ग आणि स्वप्न एकमेकांना भेटतात, इथं प्रत्येक पानात, प्रत्येक लाटेत एक कहाणी दडलेली आहे. आणि आज तुम्हाला माझी कहाणी सांगणार आहे एका स्वप्नाची, एका घराची, जी कोकणाच्या मातीशी जोडलं गेलं आहे. 2 वर्षापूर्वी दिवसा एक स्वप्न पाहिलं उघड्या डोळ्यांनी. नारळीच्या झाडांमध्ये, हिरव्यागार डोंगरांच्या सान्निध्यात माझं घर. त्या स्वप्नाने मला जागवलं. पण स्वप्न फक्त पाहून थांबायचं नसतं, ते प्रत्यक्षात आणायचं असतं. आणि ठरवलं, हे घर बिनकर्जाचं बांधायचं, फक्त मेहनतीच्या आणि व्यवसायाच्या जोरावर. कोकणात व्यवसाय म्हणजे फक्त पैसे कमवणं नाही, तर गावकऱ्यांशी नातं जोडणं. माझ्या छोट्या मोठ्या व्यवसायाने मला आधार दिला. प्रत्येक विकलेल्या वस्तूत, प्रत्येक ग्राहकाच्या हसण्यात माझ्या घराचा एक एक जांभा खडक रचला गेला. कोकणातल्या माणसांनी मला साथ दिली आणि मी ठरवलं, मला इथल्या तरुणांना दाखवायचं की मेहनत आणि व्यवसायाच्या जोरावर स्वप्न साकार होतात. 2 महिन्यांची अविरत मेहनत, रात्रंदिवस कष्ट आणि गावकऱ्यांचा आधार याने माझं स्वप्न आकार घेत गेलं. प्रत्येक जांभा दगड, प्रत्येक सिमेंटचा थर माझ्या संकल्पाची ग्वाही देतो. आणि आज माझ्या घराचा स्लॅब पडतोय. हा क्षण फक्त माझा नाही, तर प्रत्येक कोकणकराचा आहे, जो स्वप्न पाहतो आणि ती पूर्ण करण्यासाठी लढतो. पहा, हा स्लॅब फक्त सिमेंट आणि लोखंडाचा नाही, हा आहे विश्वासाचा, मेहनतीचा आणि कोकणातल्या माणुसकीचा. मी कर्ज घेतलं नाही, कारण माझा विश्वास माझ्या मेहनतीवर आणि कोकणच्या मातीवर आहे. हे घर फक्त माझं नाही, तर फक्त प्रत्येक कोकणकरासाठी एक उदाहरण आहे की स्वप्न बिनकर्जाचीही साकार होऊ शकतात. कोकण म्हणजे फक्त निसर्ग नाही, तर संधी आहे आणि मेहनत आहे आणि स्वप्न साकार करण्याची ताकद आहे. माझं घर हे एक प्रेरणास्थान आहे प्रत्येक कोकणकरासाठी, जो छोट्या व्यवसायाच्या जोरावर मोठी स्वप्न पाहतो. चला, आपण सगळे मिळून कोकणातली स्वप्न साकार करूया आणि दाखवूया की कोकणातही आपण व्यवसायाच्या जोरावरती बिनकर्जाचं घर बांधू शकतो, पूर्ण करू शकतो. हे एक छोटंसं उदाहरण मी माझ्या कोकणकरांसाठी समोर ठेवले आहे. आशा आहे तुम्हा सर्वांना आवडेल आणि तुम्ही सर्वजण संकल्प करशीला की आपल्या कोकणाच्या मातीत, आपल्या गावात आपलं एक छोटंसं घर नक्की असावं.